KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Chhatrapati Shivaji महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधानांनी जाहीर माफी मागावी, असे प्रतिपादन खासदार प्राध्यापक वर्षा गायकवाड यांनी केले आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम मी या ठिकाणी अभिवादन करू इच्छिते आणि मानाचा मुजरा करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की मालवण येथील राजकोट किल्ल्यामधल्या जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, 8 महिन्यामध्येच हा पुतळा जो आहे तो जमीनदोस्त झाला. देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी आले, त्यांच्या हस्ते या ज्या आहे त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. परंतु दुर्दैव असे आहे की 8 महिन्याच्या नंतरच ह्या पुतळ्याचा आहे तो कोसळला गेला. देशाचे प्राईम मिनिस्टर उद्या मुंबईमध्ये येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता, आमचं आराध्य दैवत आणि म्हणून मुंबईमध्ये येण्यापूर्वीच माझं त्यांना सांगणं आहे की आपण शिवप्रेमी असतील किंवा महाराष्ट्राची जनता असेल, यांची जाहीरपणे माफी मागावी. ज्या तऱ्हेने आपण या पुतळ्याचं अनावरण केलं आणि 8 महिन्यानंतरच हा पुतळा पडला आणि जर त्याच्यामध्ये आता बघतोय आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे रिपोर्टसुद्धा येत आहेत, त्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून पंतप्रधान महोदय, तुम्ही उद्या मुंबईमध्ये येत आहात, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही तुमचा त्या ठिकाणी निषेध करतो आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेची जी आहे ती जाहीर माफी मागावी असं आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.